नमस्कार, आज मी तळलेले मोदक बनवते. त्यासाठी एक नारळ मी खवून घेतलेला आहे, मनुका घेतलेले आहेत, साखर एक वाटी, साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, वेलची पूड आणि दीड कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठही घेऊ शकता. आणि तळण्यासाठी तूप. मैद्यामध्ये हे तूप गरम केले दोन चमचे, त्याचं मोहन घालून घ्यायचे. गरम गरम तुपाचं मोहन घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि घट्टसर असा याचा डो बनवून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आता अशा प्रकारे हाताने असं मळून घ्यायचंय आणि थोडंसं घट्टच मळायचंय. थोडं जसं लागेल तसं अगदी जरा जरा पाणी घालून घ्यायचंय, एक एक चमचा असं घालून घ्यायचंय. हा घट्ट असं मी मळून घेतलेला आहे. अगदी अर्ध्या कपापेक्षा कमी पाणी लागलं. आणि आता ह्याला पंधरा मिनिटं रेस्टला ठेवतो. तोपर्यंत आता पुरण बनवून घेऊया, सारण बनवून घेऊया. मोदकाचं सारण बनवूया. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे एवढं मी तूप घालून घेऊ. तुपावर मनुका थोडासा पहिले परतून घेऊया. नारळ घालून घेते. एक अख्खा नारळ मी किसून घेतलेला आहे. साखर घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. वेलची पूड घालून घेते. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असा नारळ शिजवून घ्यायचा आहे. साखर घातल्यानंतर बघा बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि नारळही मस्त शिजलेला आहे. आता हा मोदकाचं सारण आपलं, तळणीच्या मोदकाचं सारण आपलं तयार आहे. पीठ पण मस्त आता सेट झालेलं आहे. आता मोदक बनवायला घेऊया. छोटासा पिठाचा गोळा घेऊन एक पुरी सारखी पातळ पुरी लाटून घ्यायची.
बघा, आता हे मी मोदक बनवून घेतले. आता मी फ्राय करून घेते, तळून घेते. कढईमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे, तर तुपामध्ये मोदक तळून घ्यायचे.
तूप गरम झालेलं आता तुपामध्ये मोदक घालून तळून घेते. बघा, अशा प्रकारे पलटी करून घालायचे.
आता त्या दोन्ही बाजू अशा पलटून घ्यायच्या. म्हणजे हा वरचा पार्ट आहे ना तो पहिला तळून घ्यायचा आहे. तो जाड असतो त्यामुळे तो थोडा शिजायला वेळ घेतो. मध्यम आचेवर तळून घ्यायचा आहे. बघा, मस्त असे हे आता मोदक तळून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे. अशा प्रकारे मी आता सगळे तळून घेते.
अशा प्रकारे दुसरेही तळून घेते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, रेसिपीज येत आहेत, त्याही पाहायला विसरू नका. बघा, मस्त असे हे मी तळणीचे मोदक बनवलेले आहेत. हे अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवा आणि कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. मस्त असे हे कुरकुरीत तळणीचे मोदक.